हे बघा.
सगळे 10 मिनिटं माहिती घ्या, आपल्याला विहीर बघायची नंतर. 10 मिनिटं माहिती घ्या इथं.
चला, इकडे या, इकडे या सगळे, या बाजूला.
समोर या ना, समोर या.
नाही, हा या. तुम्ही काय? सगळ्यांना नमस्कार.
या, समोर या.
मी रवी वर्णेकर. आपल्या इथं तुम्ही नाश्ता केलेला आहे, हां, तिथंच मी राहतो. आता ही ऐतिहासिक विहीर आहे, 300 वर्षापूर्वीची आहे. आता तुम्ही एवढं लांबून आलाय तर याचा इतिहास तुम्ही जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर या विहिरीच्या अनुषंगानं तुम्हाला आधी इतिहास सांगतो आणि मग विहिरीची माहिती. तर आता हे 300 वर्षापूर्वीचं बांधकाम आहे. आपल्या इतिहासात काय होतं? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, तिथून आपण डायरेक्ट उडी मारतो पेशव्यांच्याकडे. मधला साधारणपणे 30 ते 35 वर्षांचा कालखंड थोडासा दुर्लक्षित राहतो. सामान्य माणसाला संभाजी महाराजांच्या नंतर पुढं काय झालं ते जनरली माहीत नसतं. इकडे या ना, पाणी खोल आहे, तर हे पाणी 70 फुटापेक्षा जास्त आहे. तर संभाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांना लवकर म्हणजे 32व्या वर्षी मारण्यात आलं. पकडलं कुठं? संगमेश्वरला, कोकणामध्ये, आणि आळंदीच्या खाली वडू तुळापूर इथं त्यांना मारण्यात आलं 1689, 11 मार्च 1689. मग त्याच्यानंतर काय झालं? तर त्याच्यानंतर मराठ्यांची राजधानी रायगड पडला किंवा रायगड औरंगजेबाच्या ताब्यात गेला. त्यावेळेला संभाजी महाराजांची राणी, राणी येसुबाई आणि मुलगा शाहू, शाहू लहान होते, 7 वर्षांचे होते, हे दोघं औरंगजेबाच्या कैदेमध्ये गेले. हे दोघंच कैदेत गेले असं नाही, रायगडावरती त्यावेळेला 600 लोक होती, ती 600च्या 600 कैदेत गेली. आणि त्याच वेळेला, सर इकडे या, तुम्ही विहिरीच्या फार जवळ जाता, इथे येतो.
अलीकडे.
हां, तर येसुबाई आणि शाहू, शाहू त्यावेळेला लहान होते, 7 वर्षांचे होते. हे दोघं औरंगजेबाच्या कैदेमध्ये गेले. रायगडावरती 600 लोक होती, ती 600च्या 600 औरंगजेबाच्या कैदेमध्ये गेले. त्याच वेळेला त्यांचा भाऊ छत्रपती राजाराम महाराज हे जिंजीला गेलेले होते. त्यांनी रायगडावरून निसटले, रायगडावरनं प्रतापगड गाठला, प्रतापगडवरनं तुम्ही आता वासोट्याला चाललाय, तिथं वासोट्याला गेले, वासोट्यावरनं पन्हाळा गाठला आणि पन्हाळ्यावरनं जिंजीला गेले. जिंजीला शिवाजी महाराजांचा एक जावई होता, हरजी राजे महाडिक किंवा हरपाल महाडिक. मग इकडे हे औरंगजेबाच्या कैदेत असताना इकडे मराठेशाही काही वर्ष राजाराम महाराजांनी लढवली. राजाराम महाराजांचा मृत्यू 1700मध्ये सिंहगडावरती आहे, वयाच्या 29व्या वर्षी. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराजांची राणी तारा राणी हिनं मराठेशाही लढवली. ही तारा राणी म्हणजे हंबीरराव मोहित्यांची कन्या, हंबीरराव छत्रपतींचे सरसेनापती होते. आता औरंगजेबाच्या कैदेमध्ये शाहू हे 17 वर्षे होते. लहानाचे मोठे ते कैदेतच झाले. मी शाहू म्हटल्यानंतर शिवाजी महाराजांचे सख्खे नातू, संभाजी महाराजांचा मुलगा यांच्याविषयी आपण बोलतोय. कोल्हापूरचे राजर्षी शाहू वेगळे. तर शाहू हे 17 वर्षे औरंगजेबाच्या कैदेमध्ये होते आणि येसुबाई या 30 वर्षे कैदेत होत्या. मग कैदेमध्ये असताना बाहेरच्या बातम्या आत कळाव्यात, बाहेर नक्की काय चालू आहे हे आतमध्ये कळावं, आतल्या बातम्या बाहेर कळाव्यात, या हेतूनं येसुबाईंनी शाहूंची दोन लग्न केली औरंगजेबाच्या कैदेतच, की लग्नाच्या माध्यमातून आपल्याला बाहेरच्या बातम्या आत कळतील, आतल्या बातम्या बाहेर कळतील. मग शाहूंची एक राणी ही शिंद्यांच्या घराण्यातील होती. इतिहासात तुम्हाला महादजी शिंदे, दत्ता शिंदे माहिती असतील, बचेंगे तो और भी लढेंगे. त्यांचं मूळ गाव इथं कनेरखेड म्हणून आहे, इथून साधारण 25 किलोमीटर अंतरावर. आणि तेच शिंदे घराणं म्हणजे आजचं ग्वाल्हेरचं शिंदे घराणं. तर त्यांच्या घरातील एक शाहूंची राणी होती, त्या राजसबाई म्हणून होत्या. शाहूंची दुसरी राणी होती ती जाधवांच्या घराण्यातील. इतिहासामध्ये संताजी आणि धनाजी असे दोन मोठे मराठी सरदार होऊन गेले, संताजी घोरपडे, धनाजी जाधव. हे धनाजी जाधव जे आहेत ते जिजाऊंचं मातुल घराणं, शिंदगडचं लखुजी जाधव यांच्याच पुढच्या पिढ्या आहेत. तर त्यांच्या घराण्यातील एक शाहूंची राणी होती, त्या राजसबाई सकवारबाई म्हणून होत्या. ही दोन्ही लग्न औरंगजेबाच्या कैदेमध्ये असताना झाली. त्यावेळेला औरंगजेब नव्या नवरीला बघण्याची इच्छा व्यक्त करतो. येसुबाईंना म्हणतो, मला सुनमुख बघायचं आहे. एक रिवाज होता. मग येसुबाई काय करतात, औरंगजेबाच्या भेटीसाठी शाहूंच्या बरोबर राणीला न पाठवता दाशीला बायको म्हणून पाठवतात. परत काही दगाफटका <coughs> होऊ नये किंवा बाटवलं जाऊ नये हा त्या पाठीमागचा हेतू होता. ती दासी म्हणजे विरूबाई. ती शिंद्यांच्या राजसबाईबरोबर पाठ राखीण म्हणून तिकडे गेलेली होती. ती धाडशी होती, हजरजबाबी होती. मराठी राणीला रिप्लेस करण्याइतपत सौंदर्य तिच्याकडे होतं. मग शाहू आणि विरूबाई हे दोघं मिळून औरंगजेबाला भेटतात. औरंगजेब सुद्धा ओळखतो, ही काही शाहूंची राणी दिसत नाही. औरंगजेब अनभव होता. त्यातून मग शाहू आणि विरूबाई यांची जवळीक निर्माण होते. 3च महिन्यांनी लग्न होऊन तिला राणीचाच दर्जा आहे. त्या विरूबाईंनी या विहिरीचं बांधकाम केलेलं आहे, म्हणजे शाहूंची तिसरी राणी. या विरूबाईंचा शाहूंच्या नंतरच्या जीवनावरती फार मोठा प्रभाव होता. मात्र त्यांचा राजकीय सहभाग नसायचा. ही दासीची राणी झालेली होती. मात्र शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये जी काय बांधकामं झाली त्याचं सुपरविजन, देखरेख किंवा ॲडमिनिस्ट्रेशन या विरूबाई करायच्या. अगदी पुण्याचा शनिवार वाडा बांधण्यामध्ये सुद्धा विरूबाईंचा रोल आहे. मग आता हे बांधकाम का व कशासाठी? आपली बांधकामं कमी आहेत, कारण आपल्या राजवटी स्थिर नव्हत्या. आपला बहुतांश वेळ आणि पैसा हा लढाईमध्ये गेला आणि आपले जे राज्यकर्ते होते त्यांना आयुष्य फारसं लाभलेलं नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज 51, संभाजी महाराज 32, राजाराम महाराज 29, अगदी बाजीराव म्हटलं तरी 40. मग आता या बांधकामाच्या वेळेला कसं झालं?
औरंगजेब 27 वर्ष महाराष्ट्रात होता, मात्र त्याला पूर्ण मराठेशाही जिंकता आली नाही. औरंगजेबाचा मृत्यू नगरच्या शेजारी भिंगार म्हणून गाव आहे, तिथं त्याचा मृत्यू झाला 1707ला. खुलताबादला त्यांना दफन करण्यात आलं. त्यांच्या मृत्यूची जागा वेगळी आहे, दफन केलं खुलताबादला. मग औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांच्यात फाटाफूट व्हावी किंवा दुही निर्माण व्हावी म्हणून शाहूंची सुटका झाली. औरंगजेबाचा मुलगा शहा आझम यानं शाहूंना सोडलं 1707ला. फक्त शाहूंना सोडलं. येसुबाईंना ते दिल्लीला घेऊन गेले, त्यांना ओलीस ठेवण्यात आलं, हातचा म्हणून मागं ठेवलं. मग शाहूंची सुटका झाली त्यावेळेला सातारच्या अजिंक्य तारा किल्ल्यावरनं ताराराणी मराठेशाही लढवत होत्या. मात्र ताराराणीनं शाहूंना राजेपद देण्यास नकार दिला. म्हणजे चुलती आणि पुतण्या. राजेपदावर शाहूंचा हक्क होता. त्याचं कारण असं आहे की पूर्वीच्या काळी गादीचा वारसा हा थोरल्याचा थोरला या न्यायानं पुढे चालायचा. म्हणजे शिवाजी महाराजांचे थोरले संभाजी, संभाजी महाराजांचे थोरले शाहू, शाहूंच्याकडे ते राजेपद यायला पाहिजे होतं. तारा राणीनं नकार दिला. मग शाहूंच्याकडं फौज नव्हती. शाहूंसाठी फौज गोळा करण्यामध्ये बाळाजी विश्वनाथनं महत्त्वाची भूमिका बजावली. बाळाजी विश्वनाथनं त्या काळी नुसत्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून खलित्याद्वारे शाहूंसाठी 10,000 लोकांची फौज तयार केली. तसंच ताराराणीच्या बाजूचे काही सरदार शाहूंच्याकडे वळले. त्यामध्ये धनाजी जाधव, परसोजी भोसले, नागपूरचं भोसले घराणं, खंडेराव दाभाडे, तळेगाव दाभाडेचे दाभाडे यांनी शाहूंचा पक्ष घेतला. आणि मग शाहू आणि ताराराणी यांचं म्हणजे चुलती आणि पुतण्या यांच्यामध्ये युद्ध होऊन ते युद्ध खेड मंचरला झालेलं होतं. मराठ्यांच्या सातारा आणि कोल्हापूर अशा दोन गाद्या तयार झाल्या. 1708ला सातारला अजिंक्यतारा शाहूंचा राज्याभिषेक झाला. ताराराणी कोल्हापूरला म्हणजे पन्हाळ्याला गेल्या. आता येसुबाईंची सुटका झालेली नव्हती. कैदेमध्ये जरी असल्या तरी मराठ्यांच्या राणीच होत्या. तिच्या सुटकेसाठी सुद्धा बाळाजी विश्वनाथनं प्रयत्न केले. नंतरच्या कालावधीमध्ये पुढं जाऊन मुस्लिम सत्तेबरोबर करार किंवा तह केला. त्या करारानुसारच मराठ्यांनी पानिपत लढलं. पानिपत हे हरियाणामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची सत्ता उत्तरेकडे नव्हती. मग इकडून तिकडे जाऊन लढायचं कारण काय, तर तो येसुबाईंना सोडवण्यासाठीचा करार. हे बाळाजी विश्वनाथचं संघटन कौशल्य, मुत्सद्दीपणा बघून शाहू महाराजांनी त्यांना पेशवेपद दिलं 1713ला. पेशव्यांना सुपे, आत्ताचा पुणे हा प्रांत देण्यात आलेला होता. पेशवे पुण्यातनं थोडासा कारभार बघू लागल्यानंतर छत्रपती शाहू सुरुवातीच्या धावपळीतनं स्थिर झाले. त्या कालावधीमध्ये विहिरीचं बांधकाम 1719 ते 1724 असं झालेलं आहे. म्हणजे हे बरोबर 300 वर्षापूर्वीचं बांधकाम आहे.
येसुबाईंची सुटका 1719ला झाली. 4 जुलै 1719ला त्या अजिंक्यतारावर आल्या. त्याच वेळेला सातारा वसवण्यात आला. मूळचा सातारा वेगळा आहे, आत्ताचा जो सातारा आहे तो येसुबाईंची सुटका झाल्यानंतर वसवण्यात आलेला आहे. येसुबाईंच्या बरोबर 600 लोक कैदेत होती, पैकी 450 परत आली, कारण 30 वर्षांचा कालावधी फार मोठा आहे. साधारणपणे 150 लोकांचा कैदेमध्ये मृत्यू झाला. सातारा वसवण्यात आला 1719 ते 1726. त्याच वेळेला या विहिरीचं बांधकाम 1719 ते 1724 असं झालेलं आहे. आता पूर्वी कसं असायचं, एखाद्या राजाला नजराणा म्हणून आंब्याची भेट दिली तर तो बहुमोल किंवा सर्वोत्कृष्ट मानला जाईल. आजही आपण कोणाकडे गेलो तर काही ना काही घेऊन जात असतो. शाहू महाराजांनी अखंड हिंदुस्थानमधून आंब्याच्या जाती गोळा करून या परिसरात सुमारे 3500 एवढी आंब्याची झाडं लावलेली होती. ही टोटली आमराई होती. 200 एकरमध्ये आमराई होती. इकडं तिकडं बघू नका, आमराई राहिलेली नाही. तर साधारण 200 एकरमध्ये ही आमराई होती. हे झाड त्यावेळचं आहे बरं का, हे 300 वर्षापूर्वीचं आहे. हे पिपरणीचं आहे. तर हे समोर. तर ही टोटली आमराई होती. काही पेरूच्या बागा होत्या आणि त्या आमराई व्यवस्था म्हणून विहिरीची निर्मिती आहे. म्हणजे या विहिरीचा मुख्य हेतू आमराईसाठी पाणी असा होता. आता त्या काळी ही दाट झाडी होती. या ज्या वस्त्या आहेत, हा लिंब गावचा भाग आहे. लिंब गावठाण या बाजूला 1.5 किलोमीटरवर आहे. या वस्त्या अलीकडच्या म्हणजे 80-90 वर्षापूर्वी ज्या वेळेला प्लेगच्या साथी आल्या त्यावेळेला गावठाणमधनं लोक बाहेर आले. त्याच्या आधी ही दाट झाडी होती, आमराई होती. तर छत्रपती शाहू सातारा उरण इकडे यायचे, मधून जवळ आहे, 9 ते 10 किलोमीटर आहे. या परिसरात ते शिकारीला वगैरे फिरायचे. इथं थोडीशी विहिरीमध्ये बैठक व्यवस्था आहे, आम्ही त्याला महाल म्हणतो. इथं ते विश्रांती घ्यायची. त्यांना कधी निवांतपणा हवा असेल त्यावेळी ते इथे यायचे, इथं ते विश्रांती घ्यायचे. ही निवासाची जागा नाही, ही गुप्त असल्यासारखं ठिकाण होतं. पहिले पेशवे जे आहेत बाळाजी विश्वनाथ भट, हे श्रीवर्धनचे. त्यांची एक राणी संगमेश्वरमधली होती, त्या गंगा म्हणून होत्या. एक राणी या गावातील होती, त्या राधा म्हणून होत्या. थोडक्यात बाजीरावांची आई इथली होती. बाजीराव, थोरले बाजीराव, ज्यांनी शनिवारवाडा बांधला ते, किंवा चालूच्या भाषेत सांगतो मस्तानेवाले, बाजीराव मस्ताने पाहिलाय का बघा, तर त्यांची आई या गावची होती. आता पेशवे म्हणजे प्रधान, पेशवे म्हणजे राजे नव्हे. ॲज अ प्राईम मिनिस्टर पेशव्यांना कोणत्याही मोहिमेवर जायचं म्हटलं, महत्त्वाचा निर्णय घ्यायचा म्हटलं तर राजांची मोहर लागायची, म्हणजे ॲज अप्रुव्हल शिक्कामोर्तब. पेशवे पुण्यावरनं सातारला यायचे, तसंच आजोळी या गावामध्ये यायचे. पेशव्यांच्या आणि शाहूंच्या काही गुप्त गाठीभेटी, ज्याला आपण सिक्रेट मीटिंग म्हणतो, खलबत, ती इथं झालेली आहेत. बाजीराव, चिमाजी अप्पा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आता हे ठिकाण असं आहे, या बाजूला चंदन आणि वंदन असे दोन किल्ले आहेत, ते 7-8 किलोमीटरवर आहेत. इकडं समोर कल्याणगड आहे, 13-14 किलोमीटरवर. इकडं अजिंक्यतारा 10-12 किलोमीटरवर. इकडं वैराटगड आहे, तोही 10-12 किलोमीटरवर आहे.
या पाची किल्ल्याच्या मध्ये असलेलं ठिकाण आहे. या पाची किल्ल्याच्या मध्ये असलेलं ठिकाण आहे. तर ज्या वेळेला शाहूंचे सरदार किंवा बाजीराव चिमाजी युद्धाच्या मोहिमेवर जायचे, त्यावेळेला त्यांच्या सैन्याचा तळ किंवा छावणी इथे असायची. बाजीरावांच्याकडे 45,000पेक्षा जास्त सैन्य होतं. मग सगळं सैन्य घेऊन ते काही किल्ल्यावर जात नव्हते. तिथं दाट झाडी होती, पाण्याची व्यवस्था होती आणि हे पाची किल्ले टप्प्यामध्ये होते. म्हणजे कुठूनही हल्ला जर झाला तर कोणत्याही किल्ल्यावर आपल्याला जाता येईल किंवा कोणत्याही किल्ल्यावरून मदत घेता येईल. तर हा साधारण विहिरीच्या बांधकामाच्या वेळचा इतिहास. <coughs> विहिरीची माहिती आपण प्रत्यक्ष उतरून घेऊया. पलीकडे त्याचा शिलालेख आहे, तिकडे उपविहीर आहे, ही मुख्य विहीर आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे, इकडं आड तिकडं विहीर, पलीकडचा आड ही विहीर. पूर्वी आपल्याकडे पाणी वरती उचलण्यासाठी मोटांचा वापर व्हायचा. तर मोट कशी चालायची हे इथं सांगतो. इथं दोन असे लाकडी खांब असायचे, असे उंची इथपर्यंत 4.5 ते 5 फूट. इथे एक लाकडी चाक असायचं 1.25 ते 1.5 फुटाचं. खाली जी खाच आहे ना, इथं असा आडवा रोलर ना म्हणतात, एवढा असा जाड. या दोन चाकावरून दोन रोप विहिरीत जायचे. वरचा दोर म्हणजे नाडा, त्याला सोंदूर, सैंदूर, सौंदड असं म्हटलं जायचं. या दोन दोरांना खाली पूर्वीच्या काळी कोनिकल लेदर बॅग, चामड्याची शंकाकाराची पिशवी, पखाल म्हणतात, साधारणपणे 150 ते 200 लिटरची असायची. आणि हे दोन दोर इथं बैलांना जोडले जायचे. बैल पुढे गेले की ही पिशवी खालून वरती यायची, इथं ओतली जायची. याला थारोळं म्हणतात. रक्ताचा थारोळ शब्द ऐकला असेल, ते हे थारोळ. बैल मागं आले की ही पिशवी परत खाली जाणार. एकूण स्ट्रक्चर म्हणजे मोठ. ही दुसऱ्या, ही तिसऱ्या, या तिन्हींचं पाणी काढून असं दिलेलं आहे. समोर 3 आहेत, इकडं 3 आहेत, 9 झाल्या. मुख्य विहिरीला 9 आहेत, पलीकडे 6 आहेत. 9 आणि 6 15 होत आहे. 15 मोटांची जागा जरी असली तरी प्रत्यक्षात चालू होत्या 12, म्हणून हिला 12 मोटेची विहीर असं नाव पडलेलं आहे. हे छत्रपतींचं सिंहासन आहे. आपल्याला शिवाजी महाराजांचं सोन्याचं सिंहासन ऐकून माहिती आहे. 1352 किलोचं होतं. मी एक्झॅक्ट किलोमध्ये तुम्हाला सांगतोय, 1352. आपण म्हणतो 32 मन सोन्याचं होतं, 1352 किलोचं होतं. त्याचं पुढं काय झालं हे कुणाला माहिती नाही आहे. इतिहास तज्ञामध्ये याबद्दल मतभेद आहे. परंतु बांधीव प्रकारची कन्स्ट्रक्टेड टाईप महाराष्ट्रामध्ये 3 ठिकाण आहेत. अगदी असंच पाचाडलं आहे, तिकडं छत्रपती शिवाजी ज्या ठिकाणी जिजाऊंची वृद्धावस्था गेली ना, तिकडं अगदी असंच आहे. तिकडे छत्रपती शिवाजी जिजाऊ बसायच्या, या ठिकाणी त्यांचे नातू छत्रपती शाहू बसायचे. बैठ्या गाद्या लोडतक्के असायचे, दोन्ही बाजूला अंगरक्षक असायचे, छत्रधारी एक माणूस असायचा. जत्रेमध्ये देवाचं छत्र असताना तसं पूर्वी राजांना छत्र असायचं आणि इथं बसून ते स्थानिक लोकांशी संवाद साधायचे. तसंच ज्या वेळेला इथं सैन्याची छावणी असेल त्यावेळेला सैन्याच्या अडीअडचणी किंवा त्यांचा मान सन्मान ते इथे घ्यायचे. हा राज दरबार नव्हे, हे चावडीसारखं आहे.
आमराई राहिलेली नाही. हे झाड त्यावेळचं. इथं त्यांचा एक वाडा होता, आतमध्ये घोडी वगैरे बांधण्याची सोय होती. अलीकडे पडला, साध्या मातीचाच होता, खाली ज्योती वगैरे आहे, तर तिथं तो होता. आतमध्ये घोडी वगैरे बांधण्याची सोय होती. आमराई राहिलेली नाही. हे झाड त्यावेळचं आहे. हे बोलीभाषेत पिपरणी, फायकस फॅमिलीतलं आहे, म्हणजे वड आणि पिंपळ याच्या ते मधलं असतं. तर बोलीभाषेत पिपरणी म्हणतात, साहित्यामध्ये पिंपरी. हे बघा, मानवी हस्तक्षेप झाला नाही तर हे झाड 2500 वर्षापर्यंत जगतं. हा, तर हे झाड त्यावेळेचं आहे. पारावरती महादेवाचं मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे, ते सुद्धा विहिरीच्या बांधकामाच्या वेळेस आहे. आता हा? राजघराणा चालूचे वारसदार उदयनराजे. हा, आणि इथले स्थानिकाची मालकी आहे. आता हे बघा, मध्ये जी बैठक व्यवस्था आहे त्याला पूर्वीच्या काळी तिकडनं खाली उतरल्यानंतर खालून वरती येण्यासाठी दोन्ही बाजूनं दोन जिने आहेत आणि वरून आपल्याला खाली जाता येतं. यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळे पाणी जरा वरती आलेलं आहे. हे पाणी जे आहे पलीकडचं ते साधारण 15-16 फूट आहे. हे पाणी जे आहे ते 70 फुटापेक्षा जास्त आहे. टॉप टू बॉटम साधारण 100 फूट आहे. तर पलीकडच्या बाजूला कमानीवरती याचा शिलालेख आहे, तो देवनागरीमध्येच आहे. त्याच्यावर बांधकाम कधी चालू झालं, कधी संपलं याचा उल्लेख आहे. ते शकेमध्ये आहे. शक म्हणजे शालिवाहन शक, आपल्याकडची वर्ष मोजण्याची पद्धत. आपलं वर्ष कधी चालू होतं? हा, तर इसवी सन हे इंग्रजांचं आहे. शक आणि इसवी सन यामध्ये 78 वर्षांचा फरक असतो. तिथं शके 1641 लिहिलेलं आहे, म्हणजे इसवी सन 1719. आणि श्रीमंत सौभाग्यवती विरुबाई साहेब असं नाव कोरलेलं आहे. त्या कोण होत्या तुम्हाला सांगितलं. मध्ये आल्यानंतर अलीकडच्या बाजूनं कमानीवरती दोन शिल्प आहेत. मराठीत व्याल असं म्हणतात. सिंहाचं शरीर असतं, वाघाचा चेहरा असतो. शौर्य आणि समृद्धी याचं प्रतीक मानले जातात. तिकडची दोन शिल्प लक्षात ठेवा, बऱ्याचशा किल्ल्यावरून आजही आहेत. तुम्ही रायगडावरती गेला, दिंडी दरवाजावरती आहेत, शिवनेरीला आहेत, अजिंक्यतारावरती आहेत. तर शौर्य आणि समृद्धी याचं प्रतीक मानले जातात. इंग्लिशमध्ये liger, body of lion, face of tiger.
इथं पूर्ण स्वरूपात आहे सर, पण सगळीकडे फक्त व्याल मुख असतात. इथं पूर्ण आहेत ना व्याल. मंदिरावरती फक्त मुख असते व्यालाचं.
नाही, मंदिरावरती सुद्धा पूर्ण व्याल असतं. आता मध्ये जी बैठक व्यवस्था आहे तिथं खांबावरून काही शिल्प कोरलेली आहे. त्यामध्ये गणपती आहे, ते बुद्धीचं प्रतीक मानलं जातं. मारुती आहे, शक्तीचं प्रतीक मानलं जातं. खाली घोडेस्वार, हत्तीस्वार आहेत, सामर्थ्याचं प्रतीक मानलं जातं. काही मोर किंवा राजहंस आहेत, त्यांच्या तोंडामध्ये मोत्याची माळ असते, सौंदर्य आणि सुबत्ता याचं प्रतीक मानलं जातं. आता मग काही फुलं आहेत, काही शुभ अशी चिन्ह आहेत. अलीकडे आपण वास्तुपुरुष म्हणतो किंवा यक्ष असंही एका खांबावरती आहे. म्हणजे त्या संपूर्ण स्ट्रक्चरचा भार ते पेलत आहे किंवा या संपूर्ण वास्तूचं ते संरक्षण करते असं मानलं जातं.
आता हे वरती अष्टकोनी आहे, खाली वर्तुळाकार आहे, तळापर्यंत पायऱ्या आहेत. हां, आणि पाणी खाली गेल्यानंतर आपल्याला खाली उतरता येतं. पाण्याच्या खाली गूढ किंवा रहस्यमय असं काहीही नाही, कारण या विहिरीचा मुख्य हेतू आमराईसाठी पाणी असाच होता. बऱ्याच लोकांना वाटतं पाणी खोल आहे बरं का, पाणी खोल आहे म्हटलं. आता हे वरती अष्टकोनी आहे. अष्टकोनी असताना मध्ये जे कंगोरे आहेत ना, त्या कंगोऱ्यावरती प्रत्येक कोपऱ्यामध्ये नागाचं शिल्प आहे. ॲट एव्हरी कॉर्नर नागाला हिंदू संस्कृतीमध्ये संरक्षक मानलं जातं. तुम्ही ऐकून असाल, जुन्या खजिन्यांच्या वरती नाग असतात, तर नागाची भूमिका ही संरक्षणाची असते, म्हणून ही नागाची शिल्प आहे. ही शरभ शिल्प वरची जी आहेत ना, ती शरभ शिल्प, शरभ किंवा शलभ, ही वाघांची शिल्प आहेत. आता इकडची दोन आहेत, त्यांच्या चारी पायाखाली हत्ती आहेत आणि इकडची दोन झेपावणार आहेत, तर ती अर्थपूर्ण आहेत. वाघाला मराठेशाहीचं प्रतीक मानलं जातं. Symbol of Maratha kingdom is tiger. आणि हत्तीला मुस्लिमशाहीचं प्रतीक मानलं जातं. ही दिशा दक्षिण आहे, ही उत्तर आहे. दिशेला तोंड करून इकडची दोन आहेत, त्यांच्या चारी पायाखाली हत्ती आहेत. त्यांचा अर्थ असे दक्षिणेकडच्या चारी शाह्या पादाक्रांत केलेल्या होत्या, कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही, बरीदशाही किंवा बिदरशाही. आता इकडची दोन शिल्प जी आहेत ती उत्तरेकडे तोंड करून आहेत, ती झेपावणारी किंवा आक्रमक आहेत. त्यांचा मराठ्यांची नजर आता उत्तरेकडे आहे. मराठे उत्तरेकडे केव्हाही झेप घेऊ शकतात अशा अर्थाची ती दोन आहे. विहीर साधारणपणे शिवकाल आणि पेशवेकाल यांच्या नंतरच्या कालावधीमध्ये मराठ्यांनी अटकेपार झेंडे फडकवले, ते नंतर तसे संकेत या शिल्पामधून दिलेले आहेत. तर असा हा परिसर.